नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 31 मार्च रोजी आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन.
दिनानिमित्त आपण स्वामी महाराजांचे नामस्मरण.
त्या निमित्ताने आपण स्वामी समर्थ महाराजांचे प्रकट दिन आपण साजरा करणार आहोत. तर स्वामी महाराजांचे नामस्मरण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामुळे नामस्मरण केल्याने आपल्यावरती स्वामी कृपा आपल्यावरती कायमची राहील, महाराजांची कृपाही राहणार आहे. तर श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचे काय महत्त्व आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. नामस्मरण केल्याने आपल्या आयुष्यात काय फायदे होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून नक्की लिहा.
पुन्हा टाकू भात.
स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण केल्याने आपल्या आयुष्यातून भरपूर फायदे होतात. स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा, अहोरात्र तेने सर्वार्थ पाप जाते. ही श्री स्वामी चरित्र सारामृतातील अत्यंत महत्त्वपूर्ण ओवी आहे. श्री स्वामी समर्थ हा 6 अक्षरी मंत्र अगदी मनापासून प्रेमाने सतत दिवस रात्र जप केल्याने अशा व्यक्तीला सर्व काही प्राप्त होते. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता, याचा अर्थ काय असेल तर स्वामी नामाचा जप केल्याने चारी पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष याची प्राप्ती होऊन जन्म मृत्यूची पुनरावृत्ती होत नाही. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून माणसाची सुटका होते. कोणालाही जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून राहायचं नाही. सर्वांनाच मोक्ष प्राप्ती पाहिजे. मोक्ष प्राप्ती हवी असेल तर त्यामुळे सतत स्वामींचे नामस्मरण करावे लागते. आणि बाळप्पा यांच्यामध्ये एकदा संवाद होतो की स्वामी म्हणतात, बाळ्या अरे आमचे भक्त असले तरी मनुष्याला स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांनाच भोगावे लागतात. बाळप्पा महाराज विचारतात की यावर उपाय काय? स्वामी म्हणतात की पापाचे एकदा विपरीत प्रारब्धामध्ये बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण प्रारब्ध हे माणसाला भोगावेच लागते. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो की स्वामी स्वतः नामस्मरण करावे असा उपदेश स्वामींनी दिलेला आहे. म्हणून आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार आपण नामजप अत्यंत करत राहिले पाहिजे. स्वामी सुद्धा स्वतः भगवान शंकराचे सतत ध्यान करत असत. स्वामी नामस्मरण ही सगळ्यात खूप मोठी प्रभावी उपासना आहे. त्यामुळे नामस्मरण करताना मोठी पूजा माळच हवी असे काही नाही. नामस्मरण करताना तुम्ही किती एकाग्र चित्ताने नामस्मरण करता, किती मनापासून तुम्ही नामस्मरण करता हे खूप महत्त्वाचे आहे. नाहीतर नामस्मरण करताना, सेवा करताना जर आपले लक्ष दुसरीकडे असेल तर अशा सेवेचा काहीही उपयोग नाही. नामस्मरण करताना तुम्ही देवघरासमोर बसून करा किंवा उठता बसता चालता बोलता, काम करताना, गाडी चालवताना सुद्धा करू शकता. मासिक धर्म, सूतक, विटाळ या काळातही नामस्मरण करण्यास कोणतेही बंधन नाही. ज्या कुणाला लिहिता वाचता येत नाही अशांनी महाराजांचे सतत नामस्मरण करत राहावे, नामस्मरण करावे. स्वामींनी आपल्याला आपल्या त्यांच्या चरणी स्थान द्यावे. स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती सतत राहावा, आपल्याबरोबर राहावा. स्वामींची प्राप्ती व्हावी यासाठी नामस्मरण करत राहावे. आणि आता बघूया की नामस्मरण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये काय फायदे होतात. नामजप केल्याने आपल्या भोवती स्वामींचे संरक्षण कवच तयार होतो. आपल्या दिवसाची सुरुवात नामस्मरणाने करावी. यामुळे आपला दिवस हा उत्तम जातो, मन प्रसन्न राहते, आपण उत्साही राहतो, दिवसभरातील सर्व कामे यशस्वीरित्या पार पडतात. मंत्राच्या जपाने आपले विचार सात्विक शुद्ध होतात व बुद्धी विचलित होत नाही. मनामध्ये वाईट विचार येत नाही. आपल्या वाईट कृत्यांचा पश्चाताप होऊ लागतो आणि आपली विचारशक्ती वाढते. कोणतेही काम चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. मनाची ताकद वाढते, मन खंबीर बनते, आपला राग कमी होतो. राग आल्यास तर पटकन निवाळतो. ज्यांना खूप राग येतो त्यांनी तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र सतत जपत राहावा. नामस्मरणाने मनशांती लाभते, स्वभाव दोष कमी होतात. नामस्मरण केल्याने आपले आरोग्य चांगले राहते. आरोग्याच्या तक्रारी सुद्धा पळून जातात. जुना आजार असेल तर यामध्ये सुधारणा होते. जर आपल्या घरामध्ये सतत नामस्मरण करत असू तर घरामधील वास्तुदोष हळूहळू कमी होऊ लागतो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते. घरातील आनंद वातावरण उत्साही प्रसन्न होते. बाहेरील बाधा, कोणत्याही अघोरी वाईट प्रकारापासून आपले संरक्षण होते. सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी झाल्याने भविष्यातील संकटेही दूर होतात आणि संकटे आलेच तर त्यातून लवकर मार्ग मिळतो. संकटाला समोर जाण्याची ताकद मिळते. श्री स्वामी चरित्र सारामृत वर्णनाप्रमाणे बाळप्पा महाराजांनी यांनी सतत नामस्मरण केल्यामुळे स्वामींची श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ त्यांचा 1.25 लाख जप केल्याने त्यांच्या नाभीतून विषाची पुडी बाहेर पडून त्यांचे प्राण वाचले. यामुळे स्वामींच्या या नामस्मरणामुळे विषबाधा आपल्याला होत नाही. आकस्मिक संकटापासून संरक्षण. सतत नामस्मरण केल्याने धैर्य वाढते आणि त्यामुळे मनातील चिंता ताण कमी होतो, आत्मविश्वास वाढतो, मनाची चंचलता कमी होते, मन एकाग्र होऊ लागते, मनाची शक्ती वाढते, आपला उतावळेपणा कमी होतो. आपले मन एकाग्र झाल्याने आपली आध्यात्मिक शैक्षणिक प्रगती होते. नामस्मरण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये खूप बदल घडतो.
कोणाला व्यसन असल्यास नामस्मरणाची सेवा करावी, याने आपले व्यसन सुटण्यास मदत होते. ज्यांना व्यसन सोडायचे आहे त्यांना डॉक्टरी उपचाराबरोबरच नामस्मरणाची उपासना नक्की करावी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.